Doctor Babasaheb आंबेडकरांच्या विचारांवर चालणाऱ्या Ambedkar Association of North America या संस्थेचा जागतिक स्तरावर मोठा सन्मान झाला आहे. अमेरिकेतील प्रतिष्ठित काउन्सिल ऑन सोशल वर्क एज्युकेशनने Ambedkar Association of North America या संस्थेला 2025चा Partners in Advancing International Education या जागतिक स्तरावर मानाच्या समजल्या जाणाऱ्या पुरस्काराने गौरवले आहे. डेन्व्हर, कोलोराडो येथे भरलेल्या अपंग न्याय व प्रतिष्ठा परिषदेत हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. 2008मध्ये स्थापन झालेली AANA आना ही संस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिका, संघटित व्हा, संघर्ष करा या तत्वावर प्रामाणिकपणे वाटचाल करणारी जागतिक स्तरावरील संस्था आहे. सामाजिक न्यायासाठी धोरणात्मक बदल व्हावा यासाठी ही संस्था काम करते. आना या संस्थेच्या उल्लेखनीय कामावर नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. अमेरिकेत जातीविरोधी कायद्यांसाठी कायदेशीर मदत, जाती निर्मूलनासाठी विशेष काम, भारतातील वंचित समुदायांसाठी शिष्यवृत्ती, शाळांच्या पायाभूत सुविधांसाठी मदत, डिजिटल साक्षरता, मुलींच्या शिक्षणासाठी विशेष कार्यक्रम, सिकल सेल तपासणी व आरोग्य उपक्रम. Commission on Global Social Work एज्युकेशनने पुरस्कार जाहीर करताना संस्थेच्या सामाजिक न्यायासाठीच्या शैक्षणिक आणि कायदा क्षेत्रातील भरीव कामाचे विशेष कौतुक केले. हा सन्मान स्वीकारताना संस्थेच्या अध्यक्षा स्मिता म्हणाल्या, हा पुरस्कार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दूरदृष्टीचा गौरव आहे. संस्थेच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या कामाचा हा गौरव आहे. शिक्षण हा समतेचा मार्ग असून न्यायाला सीमा नसतात. CSWE या संस्थेच्या कामावर देखील एक प्रकाशझोत टाकूयात. 1952मध्ये अमेरिकेत स्थापना, 900हून अधिक कार्यक्रमांना पाठबळ देते. समतेच्या मूल्यांवर काम, शिष्यवृत्ती आणि वकिलीद्वारे गरजूंना पाठबळ, सामाजिक न्यायाभिमुख शिक्षण संशोधनाला बांधील. आंबेडकर असोसिएशन ऑफ नॉर्थ अमेरिकाचा हा जागतिक सन्मान डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांनी प्रेरित सामाजिक न्यायाच्या जागतिक चळवळीचा अभिमान आहे. Bureau report, Right Angle.